पशी श्वास घेत सावकाश खांद्या. या प्रार्थनेचा अर्थ असा आहे, आम्ही ध्येयाच्या दिशेने एकत्र जाऊ, एका विचाराने राहू, एकाच विचाराने बोलू, आपण मनाने एकत्र राहू. पूर्वी देवानी एकत्र येऊन मोठे यश मिळविले, त्याप्रमाणे एकत्रित प्रयत्नाने आपण यश मिळवू. साधक हो, आता आपण सुरुवातीला शरीर शिथिलीकरणाच्या व्यायामाला सुरुवात करत आहोत. तुम्ही तयार आहात ना? सुरुवातीला आपण मानेचा व्यायाम करणार आहोत. सावकाश दोन्ही हात कमरेवर ठेवा. हनवटी छातीकडे श्वास सोडत एक, श्वास घेत मान सरळ दोन, हनवटी छताकडे मान मागे एक, श्वास घेत मान सरळ दोन, हनवटी छातीकडे श्वास सोडत एक, श्वास घेत मान सरळ दोन. उजवा कान उजव्या खांद्याकडे श्वास घेत दोन, डावा कान डाव्या खांद्याकडे श्वास सोडत एक, उजवा कान उजव्या खांद्याकडे एक, डावा कान एक. श्वास घेत मान सरळ, स्वस्थ शरीर. तिसरा प्रकार मानेचा. हनवटी उजव्या बाजूला खांद्याच्या रेषेत श्वास सोडत, श्वास सोडत एक, डाव्या खांद्याच्या रेषेत मान, मान सरळ. दुसरी बाजू एक, एक, दोन, स्वस्थ शरीर. पुढचा प्रकार मानेचं चक्र. हनुपशी श्वास घे सावकाश खांद्याच्या रेषेत हळूहळू वरच्या दिशेला दोन दंड, हळूहळू हात मांडी कडो.
दुसरं आवर्तन एक आणि दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, हळूहळू मांडीकडे, स्वस्थ शरीर. हाताची बोट उजव्या हाताची उजव्या खांद्यावर, डाव्या हाताची डाव्या खांद्यावर. हळुवारपणे दोन्ही हाताचे कोपरे समोर. श्वास घेत वर एक, श्वास सोडत मागून खाली दोन. दुसरं आवर्तन श्वास. दंड स्थितीतील पहिले आसन आहे ताडासन. दोन्ही हात पुढच्या दिशेला घ्या एकमेका. सावकाश हळुवारपणे दोन्ही हात वरच्या दिशेला, तळहात वरच्या दिशेला घ्या दंड कानापाशी. श्वसन चालू ठेवा त्यापर्यंत आसन स्थितीत स्थिर राहा. हळूहळू हळू हात मांडीकडे, स्वस्थ शरीर चालू ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सावकाश पाय खाली, पाय फोल्ड करा, टाच मांडीला वरच्या दिशेला मुलाधार चक्राच्या ठिकाणी. सावकाश श्वास घेत दोन्ही हात कानाकडे वरच्या दिशेला हाताची नमस्कार मुद्रा, वरच्या दिशेला आपण शरीर खेचले. श्वास सोडत वरच्या दिशेला दोन्ही हात, तीनला समोर, पाठीचा कणा जमिनीला समांतर, हळूहळू हळू दोन्ही हात पावलाच्या शेजारी, पोट मांडीकडे, नाक गुडघ्याकडे, हाताचे पंजे पावलाच्या शेजारी. श्वसन चालू ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आसन सोडायचंय. श्वास घेत दोन्ही हात समोर, पाठीचा कणा जमिनीला समांतर, वरच्या दिशेला हात, हात बाजूला, हळूहळू हात मांडीकडे, स्वस्थ शरीर. पुढचा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. श्वास घेत पाठीचा कणा, मस्तक सरळ. दोन, उजवं पाऊल किंचित वळवलेल्या स्थितीमध्ये, लक्ष वरच्या हाताकडं. श्वसन चालू असू द्या. एक, दोन, तीन, चार. श्वास घेत दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, पाऊल सरळ करा आणि डावं पाऊल डावीकडे वळवा, डावा हात डा. श्वास घेत दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, हळूहळू दोन्ही हात मांडीकडे, स्वस्थ शरीर, दोन्ही पाय जवळ. सावकाश बैठक स्थितीमध्ये बसा. उजवा बैठक स्थितीतील पहिले आसन फोल्ड करा. एक, डावा पाय फोल्ड करा. दोन्ही पायाची बोटे, तळवे आणि टाचा एकमेकाशी जुळवा. दोन्ही गुडघे खालच्या बाजूला पावलाच्या खाली. श्वसन चालू असू द्या. भद्रासन. स्वस्थ शरीर. दोन्ही पाय हळुवारपणे पुढच्या दिशेला दंडासन स्थितीमध्ये. पुढचं आसन आहे वज्रासन. सावकाश डाव्या हाताचा आधार घ्या, उजवा पाय फोल्ड करा. एक, दुसऱ्या हाताचा आधार घ्या, दुसरा पाय फोल्ड करा. दोन्ही हात दोन्ही गुडघ्यावर. डोळे मिटलेल्या स्थितीमध्ये पाठीचा कणा सरळ, मान सरळ. श्वसन चालू ठेवा. वज्रासन मध्ये एक, दोन. वज्रासन सोडायचं. हाताचा आधार घ्या, उजवा पाय सरळ, दोनला डावा पाय सरळ. स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे अर्धवृष्टासन. पहिल्यांदा उजवा पाय फोल्ड करा. एक, डावा पाय फोल्ड करा. दोन, दोन्ही गुडघ्यावर सावकाश उभा राहा. तीन, कमरेवर हात ठेवा. चार, आणि हळूहळू कमरेतनं, पाठीच्या कण्यातनं, मानेतनं मागे हळुवारपणे श्वसन चालू ठेवा. एक, सावकाश हळुवारपणे पाठीचा कणा, मस्तक सरळ. वज्रासनामध्ये विश्रांती, स्वस्थ शरीर. तीनला समोर आणि चारला दोन्ही हाताचे पंजे जमिनीवर ठेवून पुढच्या दिशेला हात सरकवा. श्वसन चालू असू द्या. हनुवटी बरोबर जमिनीवर ठेवा. पुढच्या दिशेला हात ताणलेल्या स्थितीमध्ये श्वसन चालू. एक, दोन.
श्वास घेत दोन्ही हात समोर, वरच्या दिशेला, बाजूला, हात दोन्ही मांडीवर, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे उत्तान मंडूकासन. दोन्ही गुडघ्यामध्ये थोडं अंतर वाढवा. सावकाश दोन्ही पायाचे अंगठे एकमेकाच्या जवळ. आता सावकाश उजवा हात पाठीमागून डाव्या खांद्यावर आणि डावा हात पाठीमागून उजव्या खांद्यावर ठेवा. मस्तक सरळ, श्वसन चालू ठेवा. एक, दोन. उजवा हात सरळ, डावा हात सरळ, हळुवारपणे खांद्याच्या रेषेत, हात मांडीकडे, स्वस्थ शरीर. पुढचे आसन आहे वक्रासन. उजव्या पायाचे पाऊल डाव्या गुडघ्याजवळ ठेवा. एकची स्थिती. दोनला डावा हात उजव्या मांडीच्या पलीकडे घ्या. पाऊल किंवा घोटा किंवा हात तिथं जवळ पावलाच्या शेजारी ठेवण्याचा प्रयत्न. उजवा हात मागे, हनवटी मागे, उजव्या खांद्याच्या रेषेत, कमरेला पाठीच्या. सावकाश मान सरळ, दोन्ही हात सरळ, पाय करा. एक गुडघ्यापाशी पाऊल ठेवा आणि उजवा हात डाव्या मांडीच्या अलीकडे. हाताने पाऊल पकडण्याचा प्रयत्न. कमरेतून, पाठीच्या कण्यातून, मानेतून, मागच्या श्वसन चालू ठेवा. एक, दोन. आसन सोडायचं आहे. सावकाश मान सरळ, दोन्ही हात सरळ, सावकाश पाय सरळ, स्वस्थ शरीर. सावकाश आता तुम्ही विपरीत शयन स्थितीमध्ये मकर आसन मध्ये चला. सावकाश पोटावर झोपायचंय, समोरच्या दिशेला हळुवारपणे आपण विपरीत शयन स्थितीमध्ये चला. दोन्ही पावलामध्ये अंतर घ्या, टाचा आत, चवडे बाहेर, हाताची घडी करा त्याच्या.